श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे मस्त असा चरचरीत गावरान पद्धतीचा Fodanicha rice. तर चला आपण त्याची रेसिपी पाहूया. पॅन गरम होण्याकरता ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घेतो. तेल चांगलं असं तापू द्यायचं आहे, एकदम कडकडीत. मस्त तेल असं कडकडीत तापले. तेल तापलं की त्यात पहिला जा घालायचं आहे आपलं ठेचलेलं लसूण मस्त असं. मग घालायचं याच्यामध्ये मोहरी, मग घालायचे जिरे, थोडीशी हिंग, थोडा Kadipatta. मग याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेला कांदा. हे सगळं परतून घ्यायचं. हा असं मस्त ताड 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 वाजलं पाहिजे, त्याशिवाय मजाच येत नाही. एक नंबर. चांगला कांदा लाल होई पण परतून घ्यायचा. कांदा आपला चांगला परतला आहे. आता याच्यामध्ये आपण काय घालायचं आहे, टोमॅटो. ए टोमॅटो टोमॅटो पण चांगला असं ताड ताड वाजेल असं परतून घ्यायचं मस्तपैकी. चांगलं भाजायचं टोमॅटो पण. टोमॅटो पण भाजून झाले. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर याच्यामध्ये शेंगदाणे पण घालायचे आहेत थोडं. मला आवडतात शेंगदाणे म्हणून मी शेंगदाणे पण घातले. शेंगदाणे पण थोडं भाजून घ्यायचं. मी भाजलेलं शेंगदाणे घातले, त्यामुळे काही जास्त भाजायची आवश्यकता नाही आहे. याच आता यात घालायची Halad पूड. मग आता घालायची आपण याच्यामध्ये आपली जगात भारी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, कांदा लसूण चटणी. मग आता याच्यामध्ये घालायचा मिरचीचा बुक्का, म्हणजेच मिरची पूड थोडी, बास. त्यात घालायचं काय, नेहमीच आपलं, ज्याच्याशिवाय जेवणाला अर्थ नाही, ते म्हणजे मीठ, बास. त्यात काय घालायचं आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट, ते म्हणजे काय, त्याच्याशिवाय चवच नाही, ते म्हणजे चिमटभर मीठ, साखर, सॉरी साखर. आता थोडी घालतो कोथिंबीर आणि सगळं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे असं गार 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 गार. बघा असं मस्त. आता याच्यामध्ये काय घालायचं? भात. हे बघा असं खा की खा, पाहिजे तेवढा घाला. मी याच्यात दोन प्लेट घालतो. मस्त बास. आता कसं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. घालायचं आणि मिक्स करायचं लगेच. हे असं हे बघा कसलं खतरनाक, एक नंबर. सकाळी सकाळी फोडणी भात, दही, कसला भारी नाश्ता होतोय माहिती आहे काय. एक नंबर लागते सकाळी फोडणीचा भात खाल्ला की. रात्री राहिलेला भात सकाळी फोडणी घालायचा आणि खायचा. फोडणी भात दही आमचा आवडता नाश्ता. सगळं छान मिक्स करून घ्यायचं असतं. तर काय करायचं, थोडंसं याच्यावर पाणी मारायचं, म्हणजे सगळा मसाला मिक्स होतो आणि त्या भाताला लागतोय. तेव्हा याच्यामध्ये मी थोडं पाणी घालतो, सगळं चांगलं मिक्स करून घेतो. म्हणजे कसं सगळीकडे मीठ, साखर, चटणी सगळं एकत्र सगळीकडे लागतंय भाताला, म्हणजे मजा येते मग खायला. गरमागरम खायचं आणि काय झोपून टाकायचं हो. कामधंदा काय करायचीच नाही. नाही नाही असं काय नाही, कामं बिमं करायला लागत्यात, हे असंच म्हणतोय मी. मज्जा हो. हे बघा काय कसं झालं बघा, कसला मस्त झालाय जबराट, एक नंबर. हे बघा आता तुम्ही बी करून बघा आणि सांगा कसा होतोय फोडणी भात. तर काय करायचं सांगा, प्लेटमध्ये काढायचं हो. आता मस्तपैकी प्लेटमध्ये काढतो. हे बघा खतरनाक काय रंग आलाय माहिती आहे काय. हे बघा असं खा की खा, करायचं आणि खायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर येऊ शकताय खायला, बिंदास्त या, तुमचं स्वागत आहे. हे बघा वरून थोडं कोथिंबीर घालायची. कोथिंबीर म्हणजे लय भारी हो, एक नंबर असते कोथिंबीर खायला. हे बघा मस्त असा चरचरीत खमंग फोडणी भात. कधी येत आहे खायला? Hotel Mahavir Shahupuri, K D C C बँकेच्या समोर या तुम्ही, स्वागत आहे तुमचं. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट्समध्ये. आणि सबस्क्राईब अजून केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.
आता एक ताव मारतो, या तुम्ही बी ताव मारायला. वा, मस्त असा फोडणी भात, एक नंबर. मग आता मस्त असा फोडणी भात मी आता ताव मारणार आहे. या तुम्ही पण मस्त फोडणी भात खायला. काय बघूया फोडणी भात, हे बघा आणि आता खावा. वाव, एक नंबर. हे बघा, लई भारी झाला आहे. नक्की करा आणि मला सांगा फोडणी भात हा तुम्हाला आवडला काय. मस्त, एक नंबर.